गुंतवणूक आरोग्यातली भाग 32, शेतीतील गुंतवणूक भाग 8, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा शेतीमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा असणार अशा स्वरूपाचा आहे. आज अनेक उदाहरणं, ज्ञानेश्वर बोडकेंचं उदाहरण खूप मोठं आहे आणि त्यांच्या पद्धतीने ते खूप प्रचार या स्वरूपाचा करतायत. पण कशा पद्धतीने नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देता येईल, त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील आणि शेतकऱ्यांना चांगल्या रीतीने पैसे मिळू शकतील आणि त्यांचं कर्जबाजारी पण थांबेल, ते पुन्हा समृद्ध अशा स्वरूपाचे होतील असं बघायला पाहिजे. पूर्वीची एक म्हण होती की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी अशा स्वरूपाची. हे समीकरण पार बदललं आणि उत्तम व्यापार, मध्यम नोकरी आणि कनिष्ठ शेती अशा स्वरूपाचं आता ते प्रकरण झालंय. आणि एवढं करून सुद्धा शेती भरवशाची अजिबात राहिलेली नाही. तर हे दृश्य जर बदलायला हवं असेल, शेवटी आपला देह आहारावरतीच पोसला जातो आणि आहारच जर चांगला मिळाला नाही किंबहुना मिळालाच नाही तर सगळ्यांचीच मोठी बोंब होणार आहे, सगळ्यांनाच मोठ्या अडचणीला सामोरं जायला लागणार आहे. तेव्हा नैसर्गिक शेतीला खरं तर पर्याय अशा स्वरूपाचा नाही. आता ती परवडावी म्हणून काय करावं हा एक वेगळा मुद्दा आहे. म्हणून सुभाष पाळेकरांचं म्हणणं असं आहे की झिरो बजेट फार्मिंग, की तुम्हाला कुठल्याच प्रकारचा खर्च नाही, फक्त कष्ट करायला पाहिजे. तुमचं वाण तुमच्यापाशी आहे, देशी वाण अशा स्वरूपाचं, त्यामुळे संकरित वाणाचा खर्च नाही. केमिकल पेस्टिसाइड्स वापरायचे नाही आहेत, त्यामुळे त्याचा खर्च अशा स्वरूपाचा काही नाही. पुढे केमिकल फर्टिलायझर्स वापरायचे नाही आहेत, त्याचाही खर्च काही नाही असणार अशा स्वरूपाचा. फक्त श्रम मात्र लागणार या सगळ्या प्रकरणामध्ये, तुमचे स्वतःचे लागतील, नाही तर तुम्हाला मजूर नेमायला लागतील अशा स्वरूपाचे आणि त्यांचा खर्च करायला लागेल. पण असं सगळं जर केलं तर निश्चितपणे सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती फायद्याची होते असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला सुरुवातीला कदाचित काही काळ लागेल, किंबहुना मी असं म्हणतो की आता ज्यांच्याकडे पैसे आहेत आणि ज्यांची शेती आहे त्यांनी भले दुसरीकडनं पैसे मिळवून शेतीत घातले तरी चालतील. काही वर्षानंतर ब्रेक इव्हन नावाची गोष्ट येईल आणि त्याच्या पुढे खरं तर फायदा अशा स्वरूपाची गोष्ट सुरू होईल. ही खऱ्या अर्थाने गुंतवणूक अशा स्वरूपाची आहे आणि ती सर्व समाजाला, निसर्गाला अनुकूल असणारी अशा स्वरूपाची आहे, सर्व प्राणीमात्रांना अनुकूल असणारी अशा स्वरूपाची. दुर्दैवाने 70-80 वर्षापूर्वी हीच शेती होती आणि ती हजारो वर्ष चालत आली होती.
पण गेल्या 70-80 वर्षामध्ये जे काही आमूलाग्र परिवर्तन हरित क्रांती आणि धवल क्रांतीच्या निमित्ताने झालं, त्यामुळे पुन्हा या सगळ्या गोष्टींचा गंभीरपणे विचार करण्याची परिस्थिती ओढवली आहे. तर मागच्या भागात सुचवल्याप्रमाणे एकाच गोष्टीवरती अवलंबून राहू नये. आता पुष्कळ वेळा असं होत आहे की लोक देशी गाई पाळतात, त्यांचं संवर्धन करतात आणि सर्वच्या सर्व फायदा फक्त तुपातून काढण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे तुपाची किंमत वाढत वाढत 2500 3000 रुपये किलो किंवा त्यापेक्षा जास्त अशा स्वरूपाची झाली, जे सर्वसामान्यांच्या पूर्णपणे आवाक्याच्या बाहेर असणार अशा स्वरूपाचं. तरी ते घेणारा एक उच्चभ्रू वर्ग आहे आणि तो त्या प्रकारच्या त्या किमतीला पण तूप घेतो. पण माझं म्हणणं असं नाही आहे, आपण एकाच गोष्टीवरती खरं तर अवलंबून राहू नये. आम्हाला काय काय प्रकाराने उत्पन्न मिळवता येईल याचा सांगोपांग विचार करावा, आपापल्या परिस्थितीनुसार आपापल्या शेतानुसार अशा स्वरूपाचा विचार करावा आणि जेवढ्या प्रकाराने उत्पन्न मिळवता येईल तेवढ्या प्रकाराने उत्पन्न मिळवावं. मग त्या औषधी वनस्पतींची लागवड आहे, त्याच्यापासून काहीतरी प्रॉडक्ट्स बनवायचे आहेत असंही असू शकतं. दूध दुग्धापासून काही पदार्थ बनवायचे आहेत असंही असू शकतं. ज्या गोष्टी सहजपणे तिथे येतील त्यांच्याविषयी काहीतरी विचार अशा स्वरूपाचा होऊ शकतो. तर आपल्याकडे काय येतं ह्याचा विचार करून त्यात गुंतवणूक करत वाढवत जाणं हा जास्त शहाणपणाचा अशा स्वरूपाचा मार्ग आहे. तर ह्या प्रकाराने नैसर्गिक शेतीकडे सर्वांनी वळावं याचं मी आवाहन करतो. आणि आमचं गणपतीपुळ्याच्या जवळ अमृतवेद फार्म म्हणून आहे, त्याला जरूर भेट द्यावी. मी त्याचा गोष्टी डिटेल्स शेअर करू, त्याच्यावरती नक्की लोकांनी विचार करावा. नमस्कार.